महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मोरया थिएटर्स निर्मित शिवतांडव या नाटकाच्या माध्यमातून आता छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास मराठी रंगभूमीवर उलगडणार आहे. दिग्दर्शक दिलीप भोसले दिग्दर्शित या नाटकात अभिनेता शंतनू मोघे हा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रमुख भूमिका साकारत आहे. या नाटकाचा संहिता पूजन सोहळा आज चिंचवडमधील मोरया गोसावी मंदिरात पार पडला. शिवतांडव या नाटकाचे निर्माते व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखेचे उपाध्यक्ष bhausahebbhoir यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
राजकीय तांडव होण्याच्या पूर्वी शिवतांडव आणावं म्हटलं, म्हणून अनेक वर्ष झालं की रंगभूमीवर महानाट्य वगैरे बाहेर होतात, परंतु मी श्रीमान योगी निर्माण केलं होतं, परंतु त्या त्यावेळेस मी पडद्यामागे राहून निर्माता होतो. परंतु ना रंगभूमीवर जिवंतपणा असं आत्ता सध्या तरी माझ्या माहितीप्रमाणे ऐतिहासिक नाटक रंगभूमीवर नाही आणि सगळं जुळून आले आहे सगळ्या गोष्टी. दिलीप भोसले हे तुळजापूरचे आहेत. आई तुळजाभवानी जे म्हणतो आपण, त्या ते त्या त्या तुळजा जे भूमीतील पुजारी, त्या मंदिराचे देखील पुजारी आहेत ते. त्यांना मी श्रीमान योगीमध्ये अफजल खान करताना पाहिलं होतं. त्यामुळं त्यांची अभिनय क्षमता पाहून मी त्यांना लगेच चित्रपट पण देखील काम दिलं. स्वतः फोन करून विचार सांगितलं की ते तुम्ही या. आणि दुर्दैव आमचं त्यावेळेस स्वाईन फ्लू आला होता आणि त्यानंतर त्यात कुठल्या कुठं दिलीप भोसले, ठीक आहे अजून वेळ गेलेला नाही, मी आहे. त्यामुळं शंतनू मोघेंबद्दल काय बोलायचं, ते तर त्यांचा वारसा जतन करण्याचं काम ते करतात. श्रीकांत मोघेंच्या एवढ्या मोठ्या कलावंतांचं. रोहित नागभुडे हे सर्वांना ते राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेले आहेत संगीतकार. ते माझ्या अल्पावधीमध्ये अतिशय जवळचे मित्र झालेले आहेत. नाटकाला दिवस कसे आहेत काय आहे त्या त्या खोलात मला जायचं नाही, मला आवड आहे आणि ती निर्मिती करावी तर एक मी चित्रपटसुद्धा केलेले आहेत, ते समाज प्रबोधन डोळ्यासमोर ठेवून केलेले आहेत. माझा मोकळा श्वास असेल, थापाड्यामध्ये सुद्धा आपण भाष्य केलेलं आहे. एक चित्रपट सोडला ते माझ्या मर्जीच्या विरोधात केलेला आहे, त्या आग्रहाने, मला माहीत पण नाही. मी आबर मी कधी शूटिंगला जात नाही, येतो का भाऊ कधी? त्यामुळे पण हे सगळं करत असताना मी सा मी समाज राजकारण राजकीय जीवनामध्ये काम करत असताना समाज प प्रबोधनासाठी सुद्धा एक प्रभावी माध्यम म्हणून मी चित्रपटाकडे पाहतो. आणि ना नाटक तर काय तो माझा श्वास आहे, त्यामुळं ह्या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून आम्ही अतिशय उत्तम निर्मिती मूल्यामध्ये मी कधीही कुठेही असं काटकसर वगैरे काय करत, डायरेक्टरची काय तक्रार नाही ना डायरेक्टर करत नाही. त्यामुळं आम्हाला एक छत्रपती शिवाजी महाराज एक चांगलं भेटलेलं आहे. त्यामुळं आणि एक गोड चांगली बातमी आजच्या दृष्टिकोनातून म्हणजे आम्ही मंगलमूर्ती वाड्यामध्ये जाऊन संहिताचं पूजन केलेलं आहे. त्यामुळं गणपतीचा आशीर्वाद घेऊनच तुमच्या पुढे आलेलो आहे.
शंभर वर्षात झालं नाही असं आता पुढच्या शंभर वर्षाचं मला माहीत नाही, पण जे या मागच्या शंभर वर्षात झालं नाही असं संमेलन तीच तिथंच पूजा करून आम्ही केलेलं आहे आणि तुम्ही साक्षीदार आहात त्या संमेलनाचे. मी स्वतः आम्ही सर्व इथं बसलेले आहे, अठरा अठरा तास काम आम्ही केलेलं आहे. त्यामुळे कोणतंही प्रसिद्ध होण्यासाठी रोज स्वतःला सिद्ध करावं लागतं, त्यामुळे आम्ही रोज सिद्ध होण्यासाठी तयार असतो.
एक नवीन कलाकृती घेऊन तुमच्यासमोर येण्याचा योग येतो आहे. कारण आहे ते केवळ अ, bhausahebbhoir भोईर यांनी फार अ, मोठ्या प्रमाणात एक मराठी नाटक ज्यांनी परत एकदा मराठी रंगभूमी समृद्ध होईल अशा प्रकारे एक विजन दाखवून उतरण्याचं एक फार मोठं धैर्य केलेलं आहे. त्याचा एक छोटासा भाग होता येणं हे माझ्यासाठी पण फार अ, एक अ, काय म्हणूया आपण फॉर्च्युनेट गोष्ट आहे. त्याचबरोबरीनं सगळ्यात महत्त्वाचं जे नाटक किंवा कलाकृती जेव्हा तुम्ही आम्ही तुमच्यासमोर मांडतो तेव्हा त्यातला सगळ्यात अ, महत्त्वाचा अ, जो भाग असतो ज्याला आपण बॅकबोन म्हणतो तो असतो लेखक. आणि प्रताप गंगावणेंसारखा सिद्धहस्त लेखक ज्यांनी हे नाटक लिहिलेलं आहे त्यांचे शब्द प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की त्यांचे शब्द आम्हाला एकदा कधीतरी खेळवायला मिळू द्यात. आणि ते पुन्हा एकदा स्वराज्यरक्षक संभाजीनंतर अ, शिवतांडवमध्ये मला ती संधी पुन्हा एकदा मिळते आहे. आमचे डिरेक्टर साहेब आत्ताच तुमच्याशी त्यांनी संवाद साधला. भोसले सर यांनी खूप काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना ह्या अ, इतिहासाविषयक अ, जाण आहे. म्हणजे एखाद्या विषयाचं जेव्हा आपण हाताळणी करतो तेव्हा त्याचा अभ्यास करणं फार महत्त्वाचं असतं. तो अभ्यास त्यांच्या रचनेतून दिसतो, त्यांच्या बोलण्यातून दिसतो, त्यांच्या वाचनातून दिसतो. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांबरोबर काम करताना खरंच खूप मजा येते. आणि जसं आत्ता सरांनी सांगितलं होतं की मी मुंबईत राहतो, मी इकडे पुण्यात ह्या प्रोजेक्टसाठी येऊन जाऊन असं करतोय, कारण मुंबईतली चित्रीकरणं सांभाळून इकडचे रिहर्सल्स करणं होतंय. पण हे मला आवर्जून सांगायचं आहे की आपली ही जी संपूर्ण टीम आहे कलाकारांची, बॅकस्टेजची, आमचे सगळे जे मॅनेजर्स आहेत ते सगळे इतके दंड थोपटून उभे राहिलेत ना की त्यांच्या इतक्या सुंदर रिहर्सल झाल्यात, अफलातून तयारी झालेली आहे. त्यामुळे आता मी जेव्हा इकडे येतो ना एक दोन दिवस, तेव्हा मला असं वाटतं की अरे बापरे, मलाच आता खूप जास्ती काम करायचं आहे असं झालेलं आहे. But that is a very nice thing, कारण नाटक किंवा चित्रपट किंवा कुठलीही कलाकृती जी असते ना ते टीमवर्क असतं. त्यामुळे सगळे लोक जेव्हा करेक्ट पोझिशनला पडतील तेव्हाच ते नाटक किंवा ते चित्रपट मोठा होतो. त्यामुळे आत्ता मला असं वाटतंय की आज पुरतं बोलायचं झालं तर सगळ्या लोकांनी ती दणदणीत तयारी दाखवलेली आहे आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही लवकरच तुमच्यासमोर ही कलाकृती सादर करू. जसं सर म्हणाले अठ्ठावीस तारखेला शिवजयंती आहे तिथीनुसार त्याच दिवशी आम्ही, अ, याचं आपण लोकार्पण करतो आहोत असं म्हणूया. आणि तुम्हा सगळ्यांची आम्हाला आम्ही हक्काने सांगतो तुम्हाला की आमची ही कलाकृती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा जनमानसात पोहोचवण्यासाठी तुमची आम्हाला फार गरज आहे एक पत्रकार म्हणून. तेव्हा तुम्ही आमच्यामधला आणि सामान्य लोकांमधला एक फार महत्त्वाचा दुवा आहात. तर ही एक कलाकृती परत छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास तुमच्यासमोर मांडण्याचा एक मनापासून प्रयत्न चालू आहे.
कला व मनोरंजन क्षेत्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.